हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही पाणीपुरीचं बेत केला आहे. बघा, पाणीपुरीचे पॅकेटच आणले आम्ही आणि कधीतरी घरी असं खावंसं वाटतं वेगळं. आणि चिंचेचं सार पण घरीच बनवला. आणि हे बटाटे उकळून कांदा, कोथिंबीर आणि हरभरे असे टाकून एक मिश्रण छान तयार केलं. आपण विकत खाण्यापेक्षा घरी केलं त्याची चव पण वेगळी असते आणि स्वच्छ पण लागतं ते. तर बघा, आता तुम्हाला करून दाखवते. पाणी बघा, आम्ही घरीच तिनं तयार केलं समीक्षाने.
ते टाका ना.
हां.
बटाटा.
हे बघा, आता भरून खाते आणि हेच भरते. हे बघा, कांदा, हरभरे आणि बटाटे सगळे मिक्स करून ठेवलं घरीच. बघा, कधी असं आपण विकत खातो पण कधी घरी केल्याचं चव वेगळी साधी भरपूर आपलं खाता येते व्यवस्थित आणि चव पण छान लागते त्याची. थोडीशी मी टाकते, पाण्यातून धुवून घेते. मी अशी करू.